ना तर थोडंसं मात्र हवा जी स्पर्श करते आहे. खूप चांगल्या पद्धतीने पाहू शकाल की ग्रामीण टेनिस विभागातील आणि आपण पाहतो वसई स्टार्ट ऑफ the तालुका असं म्हणावं लागेल. आपण पाहतो नक्कीच सायवन एक गाव विविध रंगाने नटलंय. इथं मात्र सिरसाट ते आंबाडे हवे बॅकसाईड पाहू शकाल. परफेक्ट ऑन डिलिव्हरी, सुंदर चेंडू हाताळला गेलाय अजित थोदडे यांनी पाहू शकाल. तिसरा चेंडू आणि डॉट झालाय. 3 चेंडू धावसंख्या फक्त फलकावरती 5. पण तुषार डोंगरे दोन्ही साईडनं अँगल आहे, दोन्ही साईडनं डबल विकेट आहे. जेव्हा मात्र तिकडनं गोल तिकडनं मात्र बॅटिंग होणार नाही आहे. जेव्हा या अँगलने गोल तेव्हा मात्र उजव्या हाताला मात्र मोक असेल आणि जी एकच ओव्हर असेल ती देखील महत्त्वाची असेल. कारण पहिली जर इकडनं तर मग तिकडनं मात्र पाहू शकाल की फक्त एक जी मात्र पहिली गोलंदाजी असेल. बॉलिंग क्रमांकावरती पाहू शकाल की आतापर्यंत 4 चेंडूचा खेळ कंप्लीट झाला. रवींद्रला स्टॉप केलं गेलं. अजित धोत्रे नाव आहे. आई कल्पा तुम्ही धोत्रेपाडा काय जबरदस्त कमबॅक करते. फक्त 4 चेंडू 5 ही धावसंख्या फलकावरती पाहतोय. रवींद्रला अक्षर स्टॉप केलं गेलंय. आणि नक्कीच पाहतोय की उत्कृष्ट गोलंदाज करता पाहिलं तर नक्कीच मनोज वरठा यांच्याकडनं शूज देखील आहे स्पर्धेकरता. यावेळी ट्रॅव्हल झालाय बॉल चेंडू पाहू शकतो ज्या ठिकाणी मात्र स्टॉप केले दुसऱ्याचा प्रयत्न फेकी येईपर्यंत फक्त फक्त 2 धावा. या स्पर्धेकरता आपण जर पाहिलं तर शूज म्हणून जे उपलब्ध करून दिले तर मनोज वरठा यांच्या माध्यमातून तुम्ही त्याला फील्ड करताना पाहू शकाल. आपलं देखील आभार आहे या स्पर्धेच्या माध्यमातून, कमिटीच्या माध्यमातून मनोज वरठा उत्कृष्ट गोलंदाज म्हणून ते शूज आपण पाहतोय. 5 चेंडूचा खेळ या ठिकाणी कंप्लीट झाला पहिल्या पूर्वाचा पहिल्या इनिंगमध्ये आणि धावसंख्या फलकावरती फक्त पाहतोय 7 या धावसंख्येवरती आहे. अंतिम चेंडू, शेवटचा अंतिम चेंडू, धावसंख्या फलकावरती फक्त 7. यावेळी मात्र त्या ठिकाणी संदेश केली आहे चुकी, चेंडू निघून जाईल सर मात्र डाऊन ग्राउंड चौकार. षटक मात्र पहिलं कंप्लीट झालं मेंटेट पावपेचं आणि धावसंख्या फलकावरती मात्र जाऊन पोहोचते मात्र 11 या धावसंख्येवरती. 11 ऑन कार्ड निच्चा नगडा फलकावरती पाहतोय. सेकंड स्पेल करता बॉलिंग मागून पाहू शकाल कोणाला प्रमोट केले जाईल. त्याआधी मात्र घेऊयात ब्रेक आणि देऊयात डीजेला संधी.
सर पाहिलं तर नक्कीच या अँगलनं गोलंदाजी खऱ्या तर मात्र फलंदाज झाला उजव्या हाताच्या मात्र फलंदाज खूप चांगल्यामध्ये मोहक हवा पाहू शकाल. फक्त तुम्हाला प्रॉपर कनेक्शन बॅटवरती बॉलला घ्यायचा आहे, हवा तुम्हाला साथ देखील देणार आहे. आता संदेश धोंडे आपल्या बॉलिंग क्रमांकवरती आलाय आणि समोर मात्र पाहू शकाल प्रतिभा संपन्न खेळाडू उजव्या हाताने कार्य असताना मिस्टर विजय भोईरला तुम्ही पाहतात. 12 चेंडू अजयनं मात्र पाहू शकाल, अजितनं मात्र आपलं काम केलं गेलं, ज्या ठिकाणी 6 चेंडू आणि फक्त 11 धावा. पूर्णपणे पाहिलं तर नक्कीच यावेळी संदेश धोंडेला बॉलिंग क्रमांकवरती आणलं गेलंय. फील्डमध्ये होतो बदल पाहू शकाल. फायनली डीपला जर पाहिलं तर समीरला मी पाहत आहे. लॉंग साईड डीपला जर पाहिलं तर पाहू शकाल नक्कीच रणजित धोदुरे, नितीन दांडेल आणि अजितला तुम्ही पाहिलं तर परफेक्ट ऑन साईडला पाहत आहे. आणि मानतो सिरीज आपण जर पाहिलं तर नक्कीच मानतो सिरीज म्हणू शकाल मालिकावीर रुपेश पागी भाताणे असं ग्रामीणच्या मध्ये खजिनदार यांच्या माध्यमातून दिली जाईल. उद्याच्या दिवसामध्ये पाहू शकाल. मात्र उद्या ठीक जर पाहिलं तर एक गाव क्रिकेट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. टोटल तीन अजून. आप भैल मुजबान सोने पे सुहागा फेकून दिलं फॉलला सरळ मात्र स्क्वेअर लेग बॅकवर्डला सरळ आलाय मात्र फ्लॅटेड षटकार. 6 धावा.
विजय भोई पाहिजे षटकारा 500 रुपये.
कोणाकडून?
अजय भोमटे.
अजय भोमटे.
भोमटे.
धन्यवाद निजे. विजय भोईरच्या प्रत्येक षटकार करता अजय भोमटे यांच्याकडनं 500 रुपये. संदेश मात्र ज्या ठिकाणी खूप मोठी भिंत आहे, एक महत्वाचा बिग बॅटर आहे, हार्ड बॅटर आहे तो, त्याच्या विरोधात मात्र लोअर फुलटर्सला तुझं महत्व दिलं जाणार नाही आहे. इथं गेम प्लॅनिंग चेंज करावं लागेल, इथं मात्र परफेक्ट अट्रॅक्शन करावं लागेल, अँगल करेक्ट करावं लागेल. यावेळी चेंडू हवेमध्ये, जेवढी उंची तेवढीच लांबी. शॉर्ट ऑफ लेंथ विजय भोईरच्या विरोधात बॅक टू बॅक दुसरा षटकार.
म्हणजे जो माझ्या त्याच्या घरच्या
अजय भोमटे यांच्याकडे बहुत धन्यवाद डीजे. विजय भोईर करता मात्र 500 रुपयाचा किताब आहे. पहिला चेंडू होता फ्लॅट आहे, दुसरा होता शॉर्ट ऑफ लेंथ, परफेक्ट बॅटच्या रडारमध्ये आला. चेंडू होता स्लॉटमध्ये, त्याला पाठवलं लॉटमध्ये.
दर्जेदार षटकार विजय भोईर. मी म्हटलं होतं टीम मात्र धोत्रेपाडाला जोपर्यंत विजय भोईर आहे तोपर्यंत विजय निश्चित नसणार आहे. एक संकटमोचक आणि पारखणार बनणारा बिग बॅटर म्हणून त्याची ओळख आहे. तो आता क्रीजवरती उभा आहे आणि आपण जर पाहिलं तर स्कोर कार्ड फलकावरती जाऊन पोहोचते 23 या धावसंख्येवरती. पहिल्या षटकामध्ये फक्त 11 धावा आल्या. त्यानंतर मात्र 2 बॉलवरती दोन्ही चेंडू मात्र आउट ऑफ the park षटकार. अजूनही मात्र या षटकातील 4 चेंडूचा खेळ मात्र बाकी आहे. तिसरा बॉल त्या गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज मिस्टर संदेश धोडळे आणि समोर उभा hit batter mister hitman Ghatekar Vijay. ह्या होली बॅक टू बॅक तिसरा चेंडू देखील फेकून दिला गेलाय. आज बी ख्याज हाय षटकार. धन्यवाद डीजे. 3 चेंडू बॅक टू बॅक मात्र षटकारांची हॅट्रिक सिद्ध केली आहे घाटेकरचा tiger mister Vijay Bhoir. Back to back षटकार, ना सिंगल ना डबल, फक्त अटॅकिंगचं मुवमेंट. अक्की अट्रॅक्शन पाहू शकाल मैदानाच्या आतमध्ये काही जबरदस्त पाहायला मिळतीये. संदेशची गोलंदाजी खराब ठरतीये. दोन्ही चेंडू जर पाहिले शॉर्ट ऑफ दिले गेले. पहिला चेंडू जर पाहिला तर लोअर फुटच होता. आता मात्र कमबॅक करावं देखील लागेल. त्यावेळी मिस टायमिंग आहे. हा झेल खूप महत्वाचा आहे. चेंडू हवेमध्ये आहे आणि तो देखील ड्रॉप निघून जाईल सरळ मात्र चौकार करता. वन बाउन्स चौकार, 4 चेंडू आणि इथं जर पाहिलं तर 22 धावा ठोकल्या गेल्या. धावसंख्या फलकावरती जाऊन पोहोचते 33 या धावसंख्येवरती. विजय भोईरकडे ती क्षमता देखील आहे. डोंगरे अनेक वेळा मी पाहिलं की विजय भोईर एक अप्रतिम खेळाडू आहे. मात्र संदेशची गोलंदाजी ती फार चुकीची आहे. शॉर्ट ऑफ लेंथ आणि फुल लेंथचे बॉल यावेळी फसवलाय. हा झेल देखील महत्वाचा आहे, तो देखील मात्र कॉल नाहीये. होतो या ठिकाणी ड्रॉप. पकडो क्या जीतो मॅच. यावेळी दोन्ही वेळा मात्र चान्स दिले होते, नशिबानं मात्र आपलं दार उघडलं होतं. पण म्हणतात ना, देने वाला देता है छप्पर फाड़ के, लेकिन लेने वाला लेता नहीं है. कारण दोन्ही झेल खूप महत्वाचे होते. महत्वाचा खेळाडू देखील पाहतोय, त्याला संधी दिली जाते. आता मात्र विजय भोईर सुद्धा एक वाक्य आहे, कारण विजय भोईर जेव्हा मात्र आयुष्यामध्ये संधी मिळते ना त्याला सोनं करावं लागतं, कारण नशीब प्रत्येकाला मिळत नसतं. आणि ते तुझं देखील भाग्य देखील पाहू शकाल, कारण बॅक टू बॅक 2 झेल त्या ठिकाणी मात्र ड्रॉप झाली गेली. शेवटचा अंतिम बॉल तो पण पाठवलाय, फेकून दिला जातोय बॉल षटकाराकरता. जवळजवळ या ओव्हर्समध्ये तुम्ही जर पाहिलं ना तर 4 षटकार, 1 चौकार आणि 2 धावा. टोटल तुम्ही जर पाहिली तर 30 धावा ठोकल्या गेल्या या षटकामध्ये. आणि स्कोर कार्ड आपण जर पाहिलं तर फलकावरती 41 आल्यात. तर शेवटच्या अंतिम 6 चेंडू बॉलिंग मार्कवरती आहे. चला टीम राजवली आणि जर्मन सायवन दोन्ही टीमचे कर्णधार टॉसमध्ये पोहोचा, ज्या ठिकाणी नाणेफेक केली जाईल शेवटच्या मॅचची. मरुदेवी राजवली आणि आपण पाहिलं तर जर्मन सायवन. तुम्ही जर वैयक्तिक पाहिलं तर विजय भोईरच्या धावा 8 चेंडू आणि 35 रन घेतो विजय भोईर. छाबादी पाहिलं तर नक्कीच अजित धोत्रे मी तारीफ केली, त्याने कमबॅक केला पहिला ओव्हरमध्ये. त्यानंतर मात्र बॉलिंग मार्कवरती संदेश धोत्रे डालला गेले, संदेशमध्ये मात्र 30 धावा ठोकल्या गेल्या. आता मात्र शेवटच्या स्पेल करता बॉलिंग मार्कवरती निलित पाहू शकाल नितीन तांडेल. चला नक्कीच राजवली संघाचा कर्णधार आणि जर्मन सायवन होम टीम. चला दोन्ही कर्णधार टॉस बॉक्स त्या ठिकाणी नाणेफेक केली जाईल. मॅच क्रमांक 3. परफेक्ट ऑन डिलिव्हरी, सुंदर चेंडू होता, मात्र व्हाईट बॉल पाहू शकाल. लेग स्टंपला थोडंसं मात्र मिस करण्याचा प्रयत्न, थोडंसं मात्र अँगल जो मात्र मुवमेंट केला नाही आहे. नक्कीच नितीन तांडेल जर पाहू शकाल की यावेळी इथनं देखील आपण जर पाहिलं तर 40 पाहिलं तर 42 धावा फलकावरती आहेत आणि आपण जर पाहू शकाल की अजूनही 6 चेंडू बाकी आहेत. यावेळी मात्र परफेक्ट बॉक्सचा बॉल ज्या ठिकाणी आपण पाहिलं तर डायरेक्ट हिट आणि मात्र फेकी त्या ठिकाणी अजित त्या ठिकाणी मात्र कव्हर बॅकअप करतोय. एक सिंगल त्याहून मात्र जास्ती काय मिळत नाहीये. धावसंख्या फलकावरती 43, 43 या धावसंख्येवरती पाहतोय.
गणेश जाधव साहेबांना विनंती करते की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी टॉस बॉक्समध्ये नाणेफेक केली जाईल. एका साईडनं होम टीम चेअरमन सायवन तर एका टीम पाहू शकाल मरुदेवी राजवली आपण पाहतोय. यावेळी लोव्हर फुल्ड चेंडू मात्र निघून जाईल सरळ. आपण जर पाहिलं तर 9 + 4 अशा 5 धावा आणि मात्र या 5 धावेने स्कोर कार्ड 5ने पुढे सरकून जाऊन पोहोचते ते फलकावरती 48 या धावसंख्येवरती. काय मुवमेंट पाहायला मिळते आहे ज्या ठिकाणी फलंदाज मात्र देखील संतुलन देखील पूर्णपणे फोडी ती मात्र जमिनीत लादली गेली आणि त्यानंतर मात्र विकेट स्किपर पाहिलं ज्याच्या बॉल मात्र हातामध्ये आला नाही आहे. सर्व काही माहिती चित्र मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळालं. त्यामुळे परफेक्ट वन डिलिव्हरी कमबॅक केलं नितीननं मात्र विजय भोईरच्या मात्र एकाच साईडला पाहू शकाल की वन मॅन आर्मी खेळाला कुठेतरी stop of the game आणि stop of the signal, stop of the batting याच पण सूत्रावरती आपली जबाबदारी घेऊन मात्र नितीन तांडेल परफेक्ट पाहू शकाल. व्हाईट यॉर्कर हे परफेक्ट आता पाहू शकाल. किती मोठा फलंदाजमध्ये व्हाईट यॉर्कर याला महत्व द्या. यावली आला ऑन the carpet. त्या ठिकाणी रणजित आपण पाहतोय. मात्र दुसऱ्याचा प्रयत्न होईल का? फेकी आणि कव्हर बॅकअप नाही आहे. 2 धावा त्या ठिकाणी कंप्लीट केल्या गेल्या आणि मात्र 2 धावेने धावसंख्या फलकावरती पाहायला मिळते आहे. त्याबद्दल पाहिली तर 50 या धावसंख्येवरती अर्धषटक ठोकले गेलाय. विजय भोईर आपण पाहतोय नक्कीच 41 धावांनी खेळतोय. या स्पर्धेतील मात्र पहिलं 50 जी मात्र विजय भोईरच्या नावावरती असेल का? 11 चेंडू आणि 41 धावा मात्र पहिलं शतक विजय भोईरच्या नावावरती असेल का? येणाऱ्या चेंडूवरती पाहायला मिळेल. यावेळी स्विच विथ मॅक्सवेल कॉपी बुक स्टाईल आणि मात्र त्या षटकारात धावसंख्या फलकावरती जाऊन बसते विजय भोईरची वैयक्तिक 48 या धावसंख्येवरती. आणि टीमचं मात्र स्कोर कार्ड जर पाहिलं तर नक्कीच टीम घाटेकर 56 56 या धावसंख्येवरती. या टुर्नामेंट मधली पहिली 50 मध्ये पाहू शकाल अर्धी सेंचुरी विजय भोईरच्या नावावरती असेल का? अजून या षटकातील चेंडू मात्र बाकी आहेत 2 आणि आपल्या अर्धशतकाकरता फक्त 2 धावीची गरज आहे. पण म्हणतो ना की नुसतंच मात्र आदिवासी प्रीमियर लीग पालघर जिल्ह्यामध्ये या खेळाचं सिलेक्शन झालं नाही आहे. खऱ्या अर्थ याच खेळानं तो तिथपर्यंत देखील पोहोचला. पण म्हणतो ना की प्रत्येकाला ती संधी मिळते ना, त्या सोनं करावं लागतं. ज्या ठिकाणी झेल ड्रॉप झाला त्यानंतर मात्र विजय भोईरची फलंदाजी जी मात्र बहरली गेली. पाचवा तयार. यावेळी परफेक्ट बॉल रणजित त्या ठिकाणी एक सिंगल दुसऱ्याचा प्रयत्न आणि या सिंगलच्या मदतीनं विजय भोईर मात्र कंप्लीट केले गेलेत आणि मात्र 50 धावा कंप्लीट केल्या गेल्यात विजय भोईरनं. विजय भोईर मैदान चौबाजूने बॅट दाखवायची आहे. या स्पर्धेतील पहिला खेळाडू ज्याच्या नावावरती अर्धशतक आहे. शरद माली यांच्याकडनं 500 रुपये. हवा तर नक्कीच विजय करता.
जरी मात्र पाहिलं तर नक्की धावसंख्या फलकावरती पाहायला मिळते मात्र 58 या धावसंख्येवरती. परफेक्ट डिलिव्हरी पाहू शकाल वरती पाहायला मिळते की षटक आपण जर पाहिलं तर या ठिकाणी तिसरं कंप्लीट चाललंय आणि धावसंख्या जर पाहायला मिळते फलकावरती जर आपण जर पाहिली तर 58 या धावसंख्येवरती. विजयाकरता 59 धावांचं टार्गेट येणार आहे 18 चेंडूवरती. या ठिकाणी नाणेफेक.